खडका येथे पैशाच्या कारणावरून एकास बेदम मारहाण. महागाव तालुक्यातील खडका येथे एकाने पैसे मागितले असता देण्यास नकार दिल्याने झालेल्या वादात शिवीगाळ करत कुऱ्हाडीच्या दाडक्याने मारहाण करून जखमी करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना नऊ ऑगस्टला सकाळी घडली. या प्रकरणी प्राप्त माहितीनुसार फिर्यादी रवी विलास भालेराव वय तेहतीस वर्ष राहणार खडका हे खडका येथे उपस्थित असताना आरोपी शिवानंद देवानंद गवळी वय चाळीस वर्ष राहणार खडका हा त्या ठिकाणी आला आणि शिवानंद याने फिर्यादीकडे पैसे मागितले. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिला. पैसे न दिल्याने संतापलेल्या शिवानंद गवळी याने फिर्यादीस शिवीगाळ करून हातातील कुऱ्हाडीच्या दाडक्याने फिर्यादीस मारून जखमी केले तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी रवी विलास भालेराव वय तेहतीस वर्ष राहणार खडका याने महागाव पोलिसात तक्रार दिली. त्या तक्रारीवरून महागाव पोलिसांनी शिवानंद देवानंद गवळी वय चाळीस वर्ष राहणार खडका याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे अठरा, तीनशे एक्कावन्न ते दोन, तीनशे बावन्न नुसार गुन्हे दाखल करून तपास सुरू केला.